नमस्कार, सचिन मांजरेकर आपल्याशी संवाद साधत आहे. मित्रांनो, ही एक छोटीशी गोष्ट आहे ज्या माध्यमातून मला असं प्रामाणिकपणे वाटतं की अनेक दिवस, अनेक महिने, आजच्या तारखेला अनेक कार्यक्रम आम्ही घेतो आणि ट्रेनिंग सेशन आम्ही घेतो, तरीसुद्धा समाजातला काही घटक हा ह्या विषयांपासून वंचित राहतो. जी लोकं ट्रेनिंग सेशनला येत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांनीसुद्धा त्यांच्या आयुष्याचा कल बदलावा, एक विचार घ्यावा, दशा बदलून दिशेकडे वळावं, हा एक मानसिकता आमच्या मागे आहे. मित्रांनो, सुरुवात करतो बालपणाची. प्रत्येकाप्रमाणे जसं आपण ज्याला म्हणतो रमणीय, सुंदर, आठवणीत राहील असंच बालपण देखील माझं होतं. जसं तुमच्या सर्वांचं असतं, त्यात काही वेगळेपणा नव्हता. खडतर जीवन प्रत्येकाचं असतं. मला असं वाटतं मुंबईमध्ये जी मराठी कुटुंब जगतात त्यांचा प्रत्येकाचं बालपण चाळीपासून ते ब्लॉकपर्यंत हा प्रवास मी देखील केला. चाळीपासून ब्लॉक, गिरगावच्या छोट्याशा भागात चाळीमध्ये राहायचो मी माझ्या वडिलां आईबाबांसोबत. तिथून मग प्रवास मीरा भाईंदरमध्ये आलो. मीरा भाईंदरला मला वाटतं एकोणीसशे त्र्याऐंशी साली मी आलो आणि लहानपणापासून पाहतोय वडिलांकडे प्रचंड संघर्ष करणारं व्यक्तिमत्व, बरीचशी प्रेरणा आपण ज्याला म्हणतो की कोणाकडून आपल्याला मिळते. मला सर्वात जास्त प्रेरणा जर मला माझ्या आयुष्यात मिळाली तर माझ्या वडिलांकडून मिळाली. काम काम आणि काम करताना बाबांना खूप वेळा पाहिलं आणि बाबांना सुट्टीच्या दिवशी देखील मी कामावर जाताना पाहायचो. काही काम कुठे मिळेल किंवा कामाला कुठेतरी मला बिझी ठेवता येईल ही माझ्या बाबांची मानसिकता होती. सुरुवातीला वेगळं वाटायचं लहानपणी की बाबा भेटत नाही, दिसत नाहीत. आणि जसं शाळेमध्ये आपण की शाळेतल्या आठवणी, तर खूप मार खाल्ला शिक्षकांचा आणि मग तो मार माझ्या घरापर्यंत पोचायचा. माझ्या शिक्षकांच्या माध्यमातून घरी पत्र वगैरे यायचे, मग खूप सारी धुवायचे. असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडलं. मुळात समज आपण ज्याला म्हणतो ती समज मला आली, जे मला आठवतंय पुसटचं, ते आठवी नववी दहावीपासून. अभ्यासात तितकासा चांगला नव्हतो मी आठवीला असताना. आणि आमच्याकडे एक प्रकार असायचा, खूप जास्त गडबड केली की बाबा संध्याकाळी यायचे, आई कंप्लेंट सांगायची, बाबा हात पकडायचे आणि सरळ रस्त्यावरून ओघत ओघत घेत घेत बोर्डिंगला तुला जाऊन टाकतो, तुझा मला कंटाळा आलाय, आता बस झालं, तू आता पुढचं शिक्षण बोर्डिंगला शिकायचं. हा प्रकार आठवीला घडला, नववीला घडला, दहावीला घडला. मग हळूहळू मला कळायला लागलं ही फक्त धमकी असते, जशी इतर मुलांना मिळते. आणि या धमकीतून मग शिकायला मिळालं की नाही, कुठेतरी एक अपेक्षा आपल्या आईबाबांच्या आपल्याकडून आहे. आज खडतर आयुष्य आपण जगतोय, एक सर्वसामान्य कुटुंबात आपण जगतोय. कारण बाबांचा पगार जो मला त्यावेळेचा आठवतो हा चार सव्वा चार हजाराचा होता. आणि मी माझं शिक्षण पूर्ण करून नंतर नोकरी, व्यवसाय सगळं करत करत मला वाटतं दोन वर्ष बाबा रिटायर झाले तेव्हा त्यांचा पगार साधारणतः साडेआठ हजार रुपये होता. म्हणजे चार हजारपासून ते आठ हजारचा प्रवास माझ्या अख्ख्या आयुष्याचा मी त्यांच्या डोळ्यांनी पाहिला. आणि कौतुक ह्याचं वाटतं की त्या पगारात सुद्धा त्यांनी आमच्या गरजा त्यांच्या परीने जे काही शक्य होईल त्या भागवल्या. त्यात आम्ही आमच्या परीने योगदान दिलं. शाळेत जेव्हा काही पिकनिकसाठी मुद्दे निघायचे, काही बाकीच्या गोष्टी, चित्रकला हा विषय मला आवडायचा, आपण चित्रकलाचे काही क्लासेस वगैरे निघाले आणि शाळेत सूचना आली की दोनशे रुपये फी, तर आम्ही ते घरी सांगायचोच नाही. असं बरंच काही लहानपणीच्या आठवणी आहेत. एक संघर्ष वेगळा झाला आयुष्यातला. मुळात खरा प्रवास जो पैशांचा आणि माझा झाला सुरू तो दहावीपासून. दहावीची परीक्षा संपली आणि माझा वडीलधारी मित्र आहे, तर दादा मी संबोधतो दर्शन म्हणून, त्याच्या व्यवसायामध्ये, पुस्तकांच्या व्यवसायात मी कामाला लागलो आणि पाचशे रुपये महिना इथून मी सुरुवात केली एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव साली. तो पाचशे रुपये महिना पगार आजही मला आवडतो. ती पाचशे रुपयाची नोट मी आजही जपून ठेवली आहे, जो माझा पहिला पगार होता.
तिथून मग पहिले दोन वर्ष अकरावी बारावीचे माझे जे गेले ते म्हणजे त्या वह्यांच्या व्यवसायामध्ये. सकाळी जायचं, दुपारपर्यंत थांबायचं, मग दुपारी कॉलेजला जायचं, संध्याकाळी परत यायचं, परत त्या शाळेत जाऊन वह्या विकायचा. दोन वर्ष कधी गेले, लहानपणीचे वर्ष असतात ते, पाचशे पाचशे रुपये त्यावेळेचे मला फार महत्त्वाचे वाटायचे, का त्यातून मला माझ्या गरजा आणि काही गोष्टी पुस्तकांच्या वगैरे मला भागवता यायच्या. मग तेरावीचं वर्ष सुरू झालं, कॉलेज दुप सकाळचं, दुपारनंतर प्रचंड वेळ फ्री. मग तेरावीला मित्राची रिक्षा चालवली. कुठे चालवली काही आणि कुठच्या मित्र मी सांगणार नाही, कारण ते काही गोष्टी आठवणीतल्या असतात, त्या सस्पेन्स राहणं गरजेचं असतं. मग तेरावीचं अख्खं वर्ष माझं रिक्षामध्ये गेलं. चौदावीचं वर्ष आलं, चौदावीला मग बोरिवली स्टेशनच्या बाहेर I C I C I तेव्हा जस्ट होम लोन्स आणि बॉन्ड्स मार्केटमध्ये आले होते, छत्रीखाली ते बॉन्ड्स वगैरे विकायचे, ते विकायचं काम सुरू झालं स्टेशनच्या बाहेर. घरी कधीच फारसा पत्ता लागून दिला नाही की बाहेर मी काय उपद्व्याप करतो, घरच्यांसाठी कुठेतरी जातोय, काहीतरी करतोय, इतकंच फक्त होतं. आईला मात्र बरोबर कळायचं की काहीतरी हा गडबड करतो, दोन पैसे कुठून तरी आणतो आणि मग ह्याचं शिक्षण, याचे कम्प्युटर क्लासेस, याच्या ह्या गोष्टी पूर्ण करतो. तशीच ती एकदा घटना घडली जेव्हा मी माझा एम बी ए करायचा निर्णय घेतला. पंधरावीपर्यंत मग कधी पोस्टामध्ये, जे आपण ज्याला म्हणतो पिनकोडमध्ये ॲड्रेस वाईज आपलं पत्रिका टाकायची असते, पोस्टकार्ड टाकायचं असतं, तो भाग म्हणा, किंवा मस्जिद बंदरमध्ये एका वॉचवरती एक वॉच विकणं, टेलिकॉम वॉच कंपनीमध्ये काम करणं म्हणा, असे खूप सारे खूप सारे म्हणजे मला वाटतं पंधरा ते सोळा छोट्या छोट्या नोकऱ्या या तेरावी ते पंधरावीच्या प्रवासामध्ये केल्या. आणि अखेर जेव्हा पंधरावीचं वर्ष आलं, कारण बारावीला नुकतंच मी माझा फर्स्ट क्लास गमावला होता आणि माझी एक इच्छा होती अंतर्मनाची की T Y B com first क्लासने pass व्हायचं. मग शेवटचे पाच महिने नोकरी वगैरे सगळं थांबवलं, मेहनत केली, जे काही जमेल शक्य होईल ते केलं आणि मग चांगल्या मार्काने पंधरावी पास झालो. आणि हे असा एक प्रवास शिक्षणाचा झाला. मग पंधरावी नंतर I C I C I बँकेत कामाला लागलो. तिथे असताना इच्छा असायची काहीतरी माझं एम बी ए एक क्वालिफिकेशन माझ्याकडे असावं, पण घरात जर मी एम बी एसाठी त्यावेळेचे जर अडीच लाख मागितले तर ते शक्य नव्हते. मग असंच पुन्हा नोकरी करत, पार्ट टाईम नोकऱ्या करत पैसे जमा केले आणि घरात कुठेही न कळवता मी माझं एम बी ए कंप्लीट केलं. एम बी एचा result me I C I C I bank सोडली म्हणून जेव्हा घरी आला तेव्हा माझ्या पालकांना कळलं की आपल्या लेकराने बाबा एम बी ए पूर्ण केलं, हे अडीच लाख पावणे तीन लाख त्याने कुठून आणले, कसे भरले, हे त्याचं त्याला माहिती. मग जसं होतं तसं कौतुक सोहळा झाला आणि तो प्रवास आजही मला डोळ्यासमोर प्रेरणा देतं. जेव्हा माझ्या वडिलांचा पगार हा मी दहावीला असताना चार हजार आणि गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी आठ हजार, म्हणजे चार ते आठ हजारामध्ये जी चार हजारची प्रगती त्यांनी केली ती मला बरंच काही शिकवून गेली. एक समजूतदारपणा आपण ज्याला म्हणतो, मॅच्युरिटी ज्याला आपण म्हणतो, तो भाग लहानपणापासून आपल्या मराठी मुलांमध्ये आपसूक येतो, ते आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादामध्ये. आणि ह्यात वाईट घटना बऱ्याचशा घडल्या, बऱ्याचशा घडामोडी घडल्या. टी वायला असताना, टी वाय नंतर जॉबसोबत मी क्लासेसमध्ये शिकवायला जायचो. मला आवडतं, मी चांगला शिक्षक नाही आहे, परंतु एखादा कठीण विषय त्या वयातल्या मुलांना, त्या बुद्धीच्या मुलांना सोपा करून सांगणं ही जी कला आहे ना ती मला अवगते असं मला वाटतं. आणि त्या कलेच्या माध्यमातून मुलांना मी शिकवण्याचा प्रयत्न केला आणि कालांतराने मीरा भाईंदर शहरामध्ये लोक मला सर म्हणून संबोधायला लागले आणि म्हणता म्हणता मी एक सर झालो. मग हा सरांचा प्रवास सुरू झाला. माझा त्यावेळेचा काळ जेव्हा मी शिकवायला जायचो, काही गोष्टी मला त्या ठिकाणी खटकल्या. मला असं वाटलं की स्वतःचा क्लास चालू केला पाहिजे. ती जी प्रेरणा होती मला माझ्या माध्यमातून माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची, त्या प्रेरणेच्या माध्यमातून जन्म झाला प्रेरणा अकॅडमीचा. आणि मग ही प्रेरणा अकॅडमी सुरू झाली. दोन अडीच तीन वर्ष प्रेरणा अकॅडमी दोन हजार पाच, दोन हजार सहा, सात आणि माझ्या आईची तब्येत त्या ठिकाणी खालवायला लागली. आई एका वेगळ्या प्रचंड मोठ्या, ज्याला आपण कॅन्सर म्हणूया, त्या आजाराला ती फेस करत होती. दोन अडीच वर्ष ती खूप तगदगीची होती. त्या काळामध्ये फार मोठा आपण ज्याला म्हणतो की लाईफमध्ये प्रत्येकाच्या अप अँड डाऊन्स येतात, माझ्याही बरंच आले, पण तो जो अप आणि डाऊनचा काळ होता फार प्रचंड मोठा होता. आजही अंगावर माझ्या काटा येतो. आईचा कॅन्सर, टाटामध्ये ट्रीटमेंट, माझा लहान भाऊ तेव्हा तेरावीला होता सिद्धेश, मग तो आईकडे असायचा, मी घरी, कारण सगळेच जर हॉस्पिटलला गेले मग पैसे कोण तिथे घेणार, कारण आम्ही आमच्या वडिलांना किमान दोन वर्ष जोपर्यंत आईला कॅन्सरची जी शेवटची स्टेज आईची आली होती तोपर्यंत आम्ही आमच्या वडिलांना आणि बहिणीला कळवलं नव्हतं की बाबा आपल्या आईला कॅन्सर आहे, कारण माणूस खचला असता शेवटी नवरा आपण ज्याला म्हणतो, आणि आम्हाला लोकांना ती ताकद देवाने कुठून दिली आम्हाला माहिती नाही. पण ती दोन वर्ष मी आणि माझ्या भावाने गपचूप गपचूप मामा वगैरे ह्या लोकांच्या सानिध्यात घेऊन, ह्या लोकांची साथ घेऊन आईची ट्रीटमेंट चालू ठेवली. परंतु एक असं म्हणतात की एक क्षण असतो, त्या दिवशी त्याच्या पुढे देवाच्या पुढे आपण काही करू शकत नाही. मग दोन हजार नऊला अकरा जून रोजी बरोबर साडे अकरा वाजता आईने साथ सोडली, आई देवाघरी गेली. परंतु ते अडीच वर्ष जे माझ्या भावाने कष्ट केले, जे मी पाहिले, जो संघर्ष पैशांचा पाहिला, औषधांसाठी पैसे जमा जमा करणं, म्हणजे त्यावेळेला प्रगती करता करता गाडी घोडा कमवले होते पण ते सगळे विकावे लागले, कारण प्रचंड पैसे औषधासाठी वापरण्यात आले होते. म्हणजे जवळची स्कॉर्पिओ, गाड्या, बाईक सगळं विकलं, ते सगळं त्यावेळेचं काळ ओखून टाकला आणि मग हळूहळू पुढचा प्रवास सुरू झाला. आईची ती घटना घडल्यानंतर मग मला असं मनामध्ये वाटलं की यार अशा घटना जर कोणाच्या आयुष्यात घडल्या तर मग पुढे काय. मग त्या विचाराने मग प्रेरणाच्या नावाखाली प्रेरणा प्रतिष्ठान नावाची सामाजिक संस्था स्थापन केली. ती स्थापन केल्यानंतर मग प्रत्येक हॉस्पिटलला गरजू जे तरुण असतील, ज्यांच्या आयुष्यात अशा घटना घडतात, फुलना फुलाची पाकळी म्हणून का होईना मदत करणं, सहकार्य करण्याची एक प्रथा सुरू झाली. आई असताना बरंच असं म्हणतात की आईला आपल्या मुलाचं बरंच काही कळतं की आपला मुलगाचा कल कुठे आहे, आईला कळायचा. कारण त्याच काळामध्ये, मधल्या काळामध्ये दोन हजार सहा सातच्या काळामध्ये आई असताना मी राजकारणात कळत न कळत प्रवेश केला. असा शाखेमध्ये बसला असताना एक संधी आली, छोटंसं पद मिळालं, काम केलं, छोटंसं मोठं पद झालं, परत काम केलं, छोटंसं अजून मोठं पद झालं. असं करता करता आज मीरा भाईंदर शहरामध्ये एका व्यवस्थित चांगल्या नामांकित किंवा आपण असं म्हणूया की प्रतिष्ठित पदावरती मी आज विराजमान आहे. अनेक त्या ठिकाणी माझ्या राजकीय काही गुरूंचा फार मोठा त्यामागे आशीर्वाद आहे. आणि मग राहिला आता परत माझा उद्योजक साम्राज्य जी संस्था ज्या माध्यमातून मी आज मीरा मुंबईमध्ये अध्यक्ष म्हणून काम करतोय, त्यातून मी नेमकं करतो काय, तर हीच एक सांगड पुन्हा इथे येते की प्रेरणा अकॅडमी सुरू केली त्या लोकांसाठी जे तरुण आहेत. कारण नेहमी अनेक राजकीय लोक, अनेक उद्योजक म्हणा किंवा ट्रेनर म्हणा, एक वाक्य आवर्जून वापरतात की भारत हा तरुणांचा देश आहे. तर भारत हा तरुणांचा देश जर असेल तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की या तरुणांना जोपर्यंत proper, I am using the word proper, योग्य असं मार्गदर्शन आपण जर करत नाही, मग ते तरुण या भारताची लायबिलिटी बनणार आहे, एक नुकसानदायक आपण ज्याला म्हणूया वस्तुस्थिती बनणार, हे आपण नाकारू शकत नाही. जर त्या तरुणांना योग्य असं मार्गदर्शन झालं, प्रॉपर ट्रेनिंग दिली गेली, प्रॉपर माहिती मिळाली, तर ते तरुण या देशाचे असेट्स बनतील, आपली संपत्ती बनतील. मग ही मानसिकता डोक्यात ठेवून ट्रेनिंग क्षेत्रामध्ये हात घातला की नाही, जे वाचलंय, जे भोगलंय, जे जगलोय ते थेट तरुणांपर्यंत सरळ आणायचं. मी माझ्या ट्रेनिंग क्षेत्रात कधीही कुठचा प्रोजेक्टर वगैरे, कुठच्या क्लिप्स वगैरे काही वापरत नाही, पीपीटी वापरत नाही, कारण सरळ माझं एक स्पष्ट म्हणणं असतं, जे भोगलंय ते इथे आहे, तर थेट मनातून थेट ओठात आणि ओठातून थेट कानात हा सरळ प्रवास असतो. त्यामुळे त्यांनाही ते कळतं. प्रचंड गर्दी वाढली त्या गोष्टीला. आज ट्रेनर म्हणून एक चांगलं नाव मुंबई महाराष्ट्रात कमवलं आहे. बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम चालतात, अगदी अविस्मरणीय असं ज्याला आपण म्हणूया मुंबईचं मानाचं स्थान म्हणजे शिवाजी मंदिर, तिथपासून ते षण्मुखानंदापासून ते मोठमोठ्या थिएटरमध्ये बरेचसे कार्यक्रम देवाच्या कृपेने झाले, चांगले झाले, तरुण तिथे आले, त्यांना बरंच काही शिकायला मिळालं असेल, त्यांना बरंच काही त्या ठिकाणी सांगड आयुष्याची घालता आली असेल असं या ठिकाणी मला वाटतं प्रामाणिकपणे. आणि जसं आपण म्हणूया की माझा एक आदर्श आपण ज्याला मगाशी म्हटलं की माझे वडील आणि वडिलांनंतर जर माझा खराखुरा आदर्श या देशामध्ये, या जगामध्ये जर कोणी असेल तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मला असं वाटतं प्रत्येक मराठी व्यक्तीचं, प्रत्येक हिंदूचं ते एक मानाचं स्थान आहे. माझं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे, त्यांच्या लढाया, त्यांचा इतिहास हा एक वेगळा पार्ट, पण ते ॲज अ व्यक्तिमत्व किंवा ते ॲज अ आपण ज्याला म्हणूया उद्योजक म्हणून त्यांच्याकडे जेव्हा आपण पाहतो तर ते खूप खूप काही शिकवून आपल्याला जातात. तुम्ही प्रत्येक जण जर शिवाजी महाराजांचा त्या प्रकारे जर अभ्यास करायचा प्रयत्न केला की एक उद्योजक माणूस कसा होता, एक संस्था त्यांनी स्थापन केली, संस्थेतून मावळ्यांचं एक स्वराज्य त्यांनी स्थापन केलं, this is a business, nothing else. पण त्या बिझनेस, तो बिझनेस वाढला का? साडेतीनशे वर्षापूर्वी जो आपल्यामध्ये हयात असलेल्या व्यक्तीचं आजही आपण वाढदिवस किंवा पुण्यतिथी साजरी का करतो? कारण त्या माणसाने रयतेचा विचार केला. कोणत्याही उद्योगामध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये आपण जेव्हा ज्याला आपल्याला ती वस्तू विकायची आहे, ज्याला आपल्याला ती सर्व्हिस द्यायची आहे, त्या ग्राहकांचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आणि तेव्हाच प्रत्येक उद्योग हा आकाशाला गवसणी गाठतो, अन्यथा नाही. फक्त प्रॉफिट, फक्त पैसा, मित्रांनो जीवनाचं हे सार कधीच नसावं. मी माझं कधीच ठेवलं नाही. साधेपणा ही माझी असेट्स आहे, स्पष्ट बोलणं ही माझी पद्धत आहे. या दोन गोष्टींचा सांगड घालत मी इथपर्यंत पोहोचलो.
प्रेरणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज मीरा भाईंदर शहरात महाराष्ट्रामध्ये माझ्या योगाचं फार मोठं प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. मीरा भाईंदर योगा असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. योगा फार महत्त्वाचं असतं प्रत्येकाच्या आयुष्यासाठी. बाबा रामदेव बरंच काही सांगतात. मीही माझ्या माझ्या माध्यमातून मीरा भाईंदरमध्ये तरुणांना, वृद्ध लोकांना ज्यांना योगामुळे त्यांचे आजार जे आजचे आहेत ते कमी करता येतील किंवा उद्याचं भवितव्य भवितव्य जे काही आहे ते सुदृढ शरीर ठेवता येईल, ही माझी त्यामागची मानसिकता आहे. त्यातून मी एकही रुपया आकारत नाही. फ्री ऑफ कॉस्ट योगाचे केंद्र मीरा भाईंदर शहरात आणि महाराष्ट्रात आपले चालू आहेत. या पलीकडे जाऊन काही संस्थेच्या माध्यमातून अनेक आश्रम मीरा भाईंदर शहरामध्ये आहेत, त्यांना आपण आपल्या परीने मदत करतो, सहकार्य करतो. आश्रमांची नावं आणि मला असं वाटतं काय मदत करतो सांगणं बरोबर नाही, कारण दान हे बोलून दाखवायचं नसतं. फक्त आश्रम मीरा भाईंदरमध्ये सहा आहेत, तुम्ही त्यांना भेट देऊन तुम्ही तुमच्या परीने सहकार्य करू शकता, म्हणून फक्त आश्रमांचा मी उल्लेख केला. आता राहिला विषय की जे घडलं, एम बी ए केलं, शिक्षण जर माझं तुम्ही म्हणाल तर आज ग्रॅज्युएशन माझं कॉमर्समध्ये आहे. मी एम बी ए केलं फायनान्समध्ये, मी एम बी ए केलं मार्केटिंगमध्ये, दोन्ही ठिकाणी माझं एम बी ए आहे. आता पी एच डी करतोय. लवकरच दोन महिन्यात दिवाळीमध्ये माझं आयुष्याची पुनरावृत्ती किंवा आयुष्याचं पुनर्बांधणी हे टायटल एक मी ठरवतोय. मोस्ट प्रॉब्ली आयुष्याची पुनर्बांधणी नावाचं पुस्तक मी लवकर प्रकाशित करतोय, कारण मला असं प्रामाणिकपणे वाटतं की प्रत्येकाने प्रत्येकाचं आयुष्य एका सर्टन लेवलनंतर रिचार्ज करणं गरजेचं आहे, पुनर्बांधणी करणं गरजेचं आहे. जो तो आपल्या परीने शिकतो, जगतो, जे काही घडतं बनतं वयाच्या तिसी चाळीसीपर्यंत, परंतु कुठेतरी एक मुद्दा असा असतो ज्या ठिकाणी थांबायचं असतं आणि विचार करायचा असतो की मी याची पुनर्बांधणी, मी ही गोष्ट रिचार्ज कशी करू. आणि त्याच्यावरती पूर्ण मी एक पुस्तक लिहिलेलं आहे, जे पुस्तक मी दिवाळीमध्ये प्रकाशित करतो आहे. पुढचा प्रवास म्हणाल तर लहान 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 प्लॅनिंगमध्ये मी बिलीव्ह करतो. फार मोठी स्वप्न बघणं, फार मोठी प्लॅनिंग मला असं वाटतं की ते करणं योग्य नाही आहे. कारण कधी कधी असं घडतं की पूर्वी पहा ना, आपण जेव्हा पाहायचो की मला टी व्ही रिपेअरिंगचा कोर्स करायचा, मग आपण टी व्ही रिपेअरिंगचा कोर्स करायचो आणि बाहेर पडायचो सहा महिन्याने, आणि जेव्हा रिपेअरिंगचा कोर्स आजमावला जायचो तेव्हा फ्लॅट टी व्ही यायचे, L E D L C D यायचे, तो मागचा पंखा गायब असायचा, ते बॉक्स गायब असायचा. मग परत प्रश्न पडायचा की इतकी ट्रेनिंग करून आलो, आता टी व्ही रिपेअरिंग करायचा होता, पण ते पंखा आणि बॉक्स गेला कुठे? परत आपण ट्रेनिंगला जातो, पुन्हा काहीतरी चिप बिप्सचा अभ्यास करतो, ते चिप्सचा अभ्यास करून पुन्हा बाजारामध्ये येतो की आत्ता आता मी रिपेअरिंग करू शकतो. मग कळतं कळतं की बाबा टचस्क्रीनचा टी व्ही आलेला आहे, म्हणजे पुन्हा गडबड. तर मी ती लॉंग टर्म प्लॅनिंगमध्ये इतकं बिलीव्ह करत नाही. अनेक कदाचित तज्ज्ञ लोक ह्या गोष्टीचा विरोधाभास समजतील, हरकत नाही, हा माझ्या आयुष्याचा प्रवास आहे. मला असं प्रामाणिकपणे वाटतं की ठीक आहे, दहा वर्षांतर जर मला दहा करोड कमवायचे असतील तर एका वर्षात मला एक करोड कसे कमवायचे याची प्लॅनिंग जर माझ्याकडे नसेल तर दहा वर्षात दहा करोडच्या वायफळ गप्पा मारणं योग्य नाही आहे. तर मी स्पष्ट आहे की माझं प्लॅनिंग एकदम सोपं असतं. हे वर्ष, या वर्षातल्या घडामोडी, या वर्षातले येणाऱ्या सिच्युएशन्स हे डोळ्यासमोर ठेवून आत्ता ह्या ठिकाणी बरोबर तीनशे पासष्ट दिवसानंतर मी कुठे असेन याचा पुसटसा अंदाज बांधणं आणि त्या दिशेने संपूर्ण ताकद लावून काम करणं ही माझी काम करण्याची पद्धत आहे जी मला आवडते. आणि मला असं वाटतं की आजमोन तुम्हाला लोकांनाही बघायला हरकत नाहीये. फक्त तीनशे पासष्ट दिवस जायचे आणि तीनशे पासष्ट दिवसानंतर आपण कुठे आहोत त्यासाठी फक्त प्रयत्न करायचे आहेत व्यवस्थित त्या हिशोबाने.
आणि दोन हजार सोळामध्ये रिअल इस्टेटमध्ये मी प्रवेश घेतला. आपले क्लासेस खूप चांगले सुरू आहेत, आपली संस्थाही खूप चांगलं काम करत आहे. परंतु असं एक आनंद वाटला की जमीन आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट ह्यात एक नकळत असंच एक रस तयार झाला. म्हटलं काय असतं, माझे लाडके सर, माझे गुरु आदरणीय उदय नाईक सर ह्या क्षेत्रामध्ये फार मोठा प्रचंड जायंट आहे आज मीरा भाईंदर शहरामध्ये. त्यांचं बऱ्याच ठिकाणी त्यांचे उद्योग सुरू आहेत. मग त्यांच्यासोबत त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या छत्रछायेखाली मी हळूहळू लायसनिंगची कामं, जमीन जुलमाची कामं शिकायला लागलो, जमायला लागलं आणि आज बऱ्यापैकी ती कामं मी करतोय. चांगलं यश त्या ठिकाणी आहे. बऱ्याच ठिकाणी छोट्या मोठ्या आपल्या साईट्स सुरू आहेत आणि शिकायचा प्रयत्न करतोय. टार्गेट ठेवलंय दोन हजार वीसमध्ये एक चित्र तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा आपली भेट अशीच या माध्यमातून होईल. एक चांगला उद्योजक रिअल इस्टेटमधले म्हणून आपली ओळख त्या दिवशी असेल, त्या दिवशी आपण आनंदाने वाट पाहूया. आणि यूथसाठी सांगायचं झालं या संपूर्ण प्रवासाच्या माध्यमातून की मित्रांनो, एकच प्रामाणिकपणे सांगेन की इथे तिथे कुठेही न जाता फक्त आणि फक्त या महाराष्ट्राचे, या जगाचे, या हिंदुस्थान छत्रपती आपण ज्यांना म्हणूया, आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही फक्त आणि फक्त यांचा व्यावसायिक दृष्टीने अभ्यास करा. तुमच्या आयुष्याच्या, तुमच्या अडचणींच्या अनेक पैलू, त्या पैलूतली अनेक उत्तरं तुम्हाला उलगतील आणि तुम्हाला सोपं वाटेल. अतिशय प्रचंड कामगिरीवालं हे क्षेत्र आहे. मी आजही त्यांचा अभ्यास करतो, मी आजही त्यांची एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा वाचतो की त्यात कुठचा गाभार्थ लपला आहे का, त्यात काही अर्थ आहे का, आणि तो शिकण्याचा आणि मग तो शिकल्यावरती आजमावण्याचा वापर करतो. अनेक ट्रेनिंग्स, अनेक प्रेरणादायी लेक्चर्स तुम्ही ऐकत असाल. मित्रांनो, गंमत ही आहे, त्याच्यावरती इम्प्लिमेंट करणं फार गरजेचं असतं. कोणतंही मोटिवेशनल लेक्चर आपण जेव्हा ऐकतो, पुढची पंधरा मिनिटं पंधरा दिवस खूप चांगलं वाटतं की मी काहीतरी करणार, आकाश पाताळ एक करणार, पण ते पंधरा दिवस संपले की मग आपण पुन्हा बॅक टू आपल्या पोझिशनला येतो. असं होता कामा नये, कारण ती जी जिद्द असते ना मित्रांनो, ती आपल्या आतमध्ये असते. तुम्ही स्वतःचा विचार जर व्यवस्थित कराल, सकाळी लवकर उठाल. आज गेले काही महिने थोडासा मला असं वाटतं की काही पायाच्या दुखापतीमुळे मी प्रॉपर सकाळी वॉकिंग विकिंग करत नाही, परंतु जर तुम्ही जर तुम्हाला मी सांगेन एक गोष्ट की सकाळी फक्त साडेपाच पाचला उठून बघा आणि वॉकिंगच्या माध्यमातून तुम्ही जिम करता, वॉकिंग करता, काही कराल, फक्त एक तास एकटे शांत बसा, कुठेही जाऊन बसा ज्या ठिकाणी तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, तुमचा मोबाईल बंद ठेवा आणि फक्त सकाळी उठल्यावरती एक तास स्वतःचा विचार करा, स्वतःशी बोला. कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण सगळ्यांशी बोलतो, स्वतःशी बोलायचं राहून जातं. आणि ज्या सगळ्यांशी आपण बोलतो पण मनामध्ये आपली मानसिकता अशी असते की माझी प्रगती झाली पाहिजे, माझ्यामध्ये बदल घडला पाहिजे, मी मोठा झालो पाहिजे. पण ज्याला मोठं करायचं आहे, ज्याची प्रगती पाहायची आहे, त्या व्यक्तीशी बोलायचं आपण अगदी टाळतो. सहज कळत न कळत का होईना आपण टाळतो. त्या व्यक्तीला भेटा सकाळी पाच, साडेपाच, सहा वाजता, त्या व्यक्तीशी गप्पा मारा, मस्त गप्पा मारा, त्याला विचारा काय पोझिशन आहे आजची, काय मिळवलं आतापर्यंत, बरं काय मिळवता नाही आलं आतापर्यंत, तुम्हाला अनेक उत्तरं मिळतील आणि मग बघा तुमचा दिवस कसा जातो. मित्रांनो, अगदी प्रामाणिकपणे जास्त मी असं म्हणेन की अडचणींचा बाहू न करता सर्वसामान्यपासून ते असामान्यपर्यंत जे प्रवास अनेकांचे सुरू आहेत, थोरा मोठ्यांचे, तसाच एक लहानसा प्रवास माझाही सुरू आहे. फक्त जे शिकलो ते तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय. एकच सांगेन, लहान लहान स्वप्न बघा, ती पूर्ण करा. ती स्वप्न तुम्हाला मोठी स्वप्न बघण्यासाठी एक आत्मविश्वास देतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आईवडिलांचे उपकार, आईवडिलांचे आशीर्वाद, त्यांची कळकळ कधीही विसरू नका. त्या दोन्ही व्यक्तींचा एकच इच्छा असते, त्यांचं बाळ मोठं झालं पाहिजे, त्यांच्या बाळाने या समाजात नाव कमवलं पाहिजे. मी देखील प्रयत्न करतो की जिथे कुठे माझी आई असेल ती गर्वाने त्या बाप्पाला सांगेल की माझा हा मुलगा सचिन खाली खूप मेहनत करतोय आणि एक दिवस तो खूप मोठं नाव कमवेल. समाजकारणात असो, उद्योग क्षेत्रामध्ये असो, शिक्षण क्षेत्रामध्ये असो किंवा राजकारणामध्ये असो, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करीन आणि एक चांगलं नाव कमवण्याचा प्रयत्न करीन. इतकंच मी सांगेन. तुम्हीही खूप मेहनत घ्या आणि स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःशी बोला, स्वतःच्या अंतर्मनाशी बोला आणि ह्या जगामध्ये जास्तीत जास्त माणसं जोडत चला आणि जमेल तेवढं समाजाला द्या, कारण मग ते समाज तुम्हाला देईल. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला एक गोष्टीची मात्र मला असं वाटतं प्रश्न पडला असेल की बाबा हा माणूस चार गोष्टी करतोय, उद्योग करतोय, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय, याचं सामाजिक कुठेतरी बांधिलकी आणि राजकारणात सुद्धा हा माणूस आहे, तर ह्या चार दगडांवरती हा माणूस पाय ठेवतो कसा? कारण अनेकदा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये एक प्रथा आहे, एकाच दगडावर पाय ठेवायची. तर ही प्रथा मला असं वाटतं ही नुसती प्रथा, याला काही अर्थ नाही आहे. ती अनेकांनी मोडली, मी त्याच्यामधला काही एकच उदाहरण नाही आहे, परंतु ते करत असताना एकच गोष्ट मित्रांनो पुन्हा एकदा सांगेन, छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात त्यांचे तीनशेपेक्षा जास्त गड किल्ले, एक माणूस फक्त एका किल्ल्यावर बसून, फक्त रायगडावर बसून माझ्या बाकीच्या किल्ल्यांमध्ये काय चाललंय, माझ्या बाकीच्या गडांमध्ये काय चाललंय याची ज्या प्रकारे नियोजन बांधणी करत होता, तेच तंत्र, तेच मंत्र मी शिकण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या अभ्यासामध्ये, माझ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये मी जास्तीत जास्त ती गोष्ट आणण्याचा प्रयत्न केला. त्याचं असं म्हणूया हे सगळं यश आहे. हा हे सगळं चार विषयातली ही बांधिलकी आणि चारही ठिकाणी माझा बॅलन्स, याचं संपूर्ण श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांना मी देतो. आणि ह्या पुढे इतकंच सांगेन मित्रांनो, थोडासा वेळ वाचवा, कारण ट्वेंटी फोर हवर्स आपल्याला मिळतात, चोवीस तास आपल्याला मिळतात. चोवीस तासामधले अनेक जण, अनेक तरुण मला असं वाटतं प्रामाणिकपणे मोबाईल आणि टी व्हीच्या मध्ये खूप बिझी असतात. मित्रांनो, याची गरज नाही आहे. खरंच तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही करायचं असेल ना, आज मी देखील पन्नास साठ सत्तर हजाराचा मोबाईल वापरतो, त्या मोबाईल एकही गेम नाही आहे. अहो, आयुष्याचाच खेळ इतका विचकट आणि किचकट आहे, तोच मला सॉल्व्ह करता करता घाम फुटतो. त्या मोबाईलवरचे गेम खेळून मी माझं मनोरंजन काय म्हणून करू? टी व्हीवरती अनेक सिरियल चालू असतील, पण खरंच हे वय आहे का त्या सिरियल्स पाहायच्या? अहो, तोंडात दात नसताना आणि हातात आणि पायात वजन नसताना किंवा आपण ज्याला म्हणूया कुठेतरी बळ नसताना बघू की बसून आरामात एखादी भजी खात खात छान सिरियल बघू. आत्ता हे वय नाही आहे. वयाची विसीपासून त्या वयाची पन्नासीपर्यंत सळसळतं रक्त आपल्यामध्ये आहे आणि हे रक्त तुम्ही प्लीज कृपया करून वेस्ट घालवू नका. ते टी व्ही, तो इडियट बॉक्स त्याला आपण असं म्हणतो, तो बाजूला ठेवा, ते मोबाईल बाजूला ठेवा, काम करा. मोबाईलचा उपयोग काय आहे? लोकांशी संपर्कात राहण्याचा यंत्र, फक्त आणि फक्त त्याचा वापर करा. उगाच त्याच्यामध्ये गुरफटून बसू नका, कारण खूप सारा वेळ आपला वाया जातो. किंबहुना त्या पलीकडे मानसशास्त्रामध्ये असं म्हणतात की आपण जितक्या जास्त गोष्टी जितक्या वेळ पाहत बसतो आपला मेंदू त्याच त्याच गोष्टींचा विचार करत राहतो. आणि तुमचा मेंदू जर ह्या गोष्टीमध्ये बिझी झाला, म्हणजे तुमच्या मेंदूला, तुमच्या ह्या कपाटाला नको त्या गोष्टी ठेवण्याची जर सवय लागली तर मग हव्या त्या गोष्टी जेव्हा येतील तेव्हा त्या ठेवता येणार नाही, ती पंचायत होऊन जायची. म्हणून अवॉइड करा ह्या गोष्टी, नको त्या गोष्टी बाजूला ठेवत चला. पूर्ण फोकस स्वतःवरती करा. दिवसाला एक तास स्वतःशी बोला, बिंदास संघर्ष करा, बिंदास राहा. जगताना, फिरताना, वावरताना एखादं हत्तीचं पिल्लू निघालंय रस्त्यावरती मस्तपैकी मैदानात, तसं चालायचं, तसं वागायचं का त्याला कसली पर्वा नसते. मस्त बिंदास डुलत मुलत तो हत्तीचं पिल्लू फिरतो, कारण ते स्वतःमध्ये बिंदू बिंदास आणि बेधुंद असतं. तसंच जगायचं आयुष्यामध्ये. समाज जगताना चोवीस तास अलर्ट राहायचं. हे जे शोल्डर्स आहेत, हे जे खांदे आहेत ना, नेहमी ताठ ठेवायचे. याच्यावरती बरंच काही ठरतं मित्रांनो. रेसमध्ये त्याच घोड्यावरती पैसे लागतात ज्या घोड्याच्या मुवमेंट्स रेस सुरू होण्याच्या आधी अगदी बळकट वाटतात. त्याच्या बाहू, त्याचा दांडा, त्याचे पाय, अशी मुवमेंट जेव्हा त्याची खूप चांगली उर्बेदार वाटते ना, तेव्हाच एखादा रेसकोर्सचा माणूस त्याच्यावर पैसे लावतो. तर तुम्ही ज्या दिवशी मोठे बनाल तर मोठे बनाल, पण तोपर्यंत तुमच्यावर कोणी पैसे लावावे, तुम्हाला कोणतरी त्या ठिकाणी संधी द्यावी, म्हणून तुम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी मला असं वाटतं या समाजात, या मार्केटमध्ये फिरताना डौलदार फिरलं पाहिजे, बिनधास्त राहिलं पाहिजे. तुमची शरीरयष्टी, तुमचं देहदंड, तुमची पूर्ण बॉडी लँग्वेज ही एक आक्रमक, सुंदर आणि बिनधास्त आणि मजेशीर वाटली पाहिजे. याच्यावर फक्त फोकस करा, तुम्ही हे करून पहा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सर, फिटनेसला द्या. हा पैसा, ही इज्जत, ही आबरू, हा मानसन्मान आपण कमवू, पण तो कमवल्यानंतर तो आपल्याला एन्जॉय पण करता आला पाहिजे, त्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद पण घेता आला पाहिजे. म्हणून आपली फिटनेससुद्धा फार महत्त्वाची आहे. तर दिवसातून काही वेळ तुमच्या फिटनेसला तुम्ही द्या, असं मला या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रांजळपणे सांगावं असं वाटतं. मित्रांनो, हा प्रवास जे काही तुम्हाला सांगण्याचा मी थोडक्यात प्रयत्न केला, त्या गोष्टी तुमच्या मनाला, तुमच्या बुद्धीला, तुमच्या अंतःकरणाला जर पटल्या असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा व हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला निरोप घेतो. सचिन मांजरेकर, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.